तुम्हाला असे वाटते का की तुमची कुलदेवता ही बंधनात आहे, तुम्हाला यश मिळत नाही आहे, लक्ष्मीप्राप्ती नाही आहे, घरामध्ये समाधान नाही आहे, आनंद नाही आहे, तर तुमची कुलदेवता ही बंधनात असण्याची शक्यता आहे. तर कुलदेवतेचं बंधन तोडण्यासाठी तर काय करायचं आहे? तर मेन म्हणजे तुमचे कुलदैवत कोणते आहे हे तुम्ही लक्षात घ्या. जर तुमचं खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड पालीचा किंवा जेजुरीचा खंडेराय असेल तर त्याचा वार हा रविवार आहे आणि ती उग्र देवता आहे, तर त्या देवतांना नारळ फोडला जातो. तर तुम्ही या उग्र देवतांसाठी काय करायचे असते, तर जर तुमची उग्र देवता जर तुमची बंधनात असेल तर तुम्हाला परिणामसुद्धा त्याचे उग्रच मिळतात. मग घरात तुमच्या खूप कलह, वादविवाद, अनिष्टता खूप वाढलेली असते किंवा तुमचे यश तुमच्या कामामध्ये कुठल्या मिळत नसते. पैसे आले तरी ज्या कामासाठी खर्च व्हायचे त्या कामासाठी न होता दुसऱ्या कामासाठी ते खर्च होतात. जर देवी तुमची कुलदेवी देवी जर बंधनात असेल तर पैशाचे स्रोतच बंद होतात. म्हणजे तुमची चाललेली कामं अचानक ठप्प होतील, तुमची नोकरी सुटेल, तुमचे अचानक तुमचे पैसे यायची दारच बंद होतील. तर तुमची कुलदेवी बंधनात आहे असं समजा. घरच्या लक्ष्मीला जर तुमची घरची लक्ष्मी तुमच्या घरात तुमची जी स्त्री असेल, घरामध्ये मुली असतील, तुमची बायको असेल, तुमची आई असेल, अचानक तुमची आई किंवा तुमची बायको ही खूप आजारी पडायला लागली आहे आणि निदान होत नाही आहे, सारखी आजारी पडते, घरामध्ये उत्साही वातावरण नाही आहे, याचा अर्थ तुमची कुलदेवी बंधनात आहे. आणि हे बंधन घालणारे काही अनिष्ट लोक असतात ज्या आपल्या चांगल्या गोष्टी त्यांना बघवत नाही, त्यामुळे जर त्या आपल्या देवांना जर बंधन घातलं असेल तर ते बंधन आपल्याला तोडता येते. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीसाठी विचार करू नका की माझी कुलदेवी किंवा कुलदेवता जर माझी बंधनात आहे तर मी कसं आता करणार. तर त्या त्या स्थळावर जाऊन त्या त्या गोष्टी करून ती बंधनातून सोडवता येते. पण मी तुम्हाला घरात करायचा उपाय सांगत आहे की घरातून तुमची कुलदेवता तुम्ही कशी बंधनातून मोकळी करायची आहे. तर तुमच्या कुलदेवीचा किंवा कुलदेवतेचा वार तुम्ही काढायचा आहे. जर तुमची डोंगरावरची आई असेल, डोंगरावरची देवी असेल तर मंगळवार धरला जातो. जर तुमची खाली म्हणजे सपाट स्थानावरती जर तुमचं देवीचं मंदिर असेल कुलदेवीचं, तर त्या देवीचं हे शुक्रवार मानला जातो. तर जर तुमची डोंगरावरची असेल तर हे जे काही मी उपाय सांगते तो तुम्ही मंगळवारी करायचा आहे. जर ती तुमची खालची देवी आहे सपाट स्थानावरची तर तुम्ही तो उपाय शुक्रवारी करायचा आहे. जर तुमची उग्र देवता आहे म्हणजे खंडोबा, खंडोबासारखे महादेवाचे अवतार किंवा महादेवाचे काही अंश असेल, देवता असेल तर तुम्ही रविवारी करायचे आहे. जर तुमच्या कुलदेवतेचा वार तुम्हाला माहिती नसेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता की आमची ही देवता आहे तर याचा वार कोणता ते, तर त्याप्रमाणे मी तुम्हाला उत्तर देईन किंवा सांगेन तुम्हाला. तर तुमची कुलदेवता तुम्ही लक्षात घ्यायची आहे, तिचा वार लक्षात घ्यायचा आहे आणि त्या वारानुसार तुम्ही त्या दिवशी 5 मुलांना, जर देवीचं करताय तर 5 मुलींना आणि जर देवाचं करताय तर 5 मुलांना काही गोड खायला द्यायचे आहे. मग ती तुम्ही मुलींसाठी करताय म्हणजे देवीचं करताय तर खीर वगैरे द्यायची आहे, जर देवाचं करताय तर बेसनाचा पदार्थ द्यायचा आहे. मग बेसनाचा तुम्ही बुंदी देऊ शकता, लाडू देऊ शकता, कुठलेही बेसनाचा पदार्थ देऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जर जेवायला घालत असाल गोडधोड तरी चालेल, पुरणपोळी वगैरे केली तरी चालेल. मात्र जर देवाचं करताय तर 5 मुलांना जेवायला घालायचं आहे आणि देवीचं करताय तर 5 मुलींना जेवायला घालायचं आहे. जेवण झाल्यानंतर किंवा काही खायला तुम्ही केलं ते खाऊन झाल्यानंतर त्यांना पान सुपारी द्यायची आहे आणि एक नारळ तुम्ही त्या 5 मुलांना किंवा मुलींना बसवून त्यांच्यासमोर त्यांचा मानपान करून नंतर तो नारळ तुम्ही त्या 5 मुलांना किंवा मुलींना हात लावून त्या नारळाला हात लावायला सांगायचा आहे. आणि तुम्ही अशी प्रार्थना म्हणायची हातात नारळ घेऊन की माझी कुलदेवता जर बंधनात असेल तर ती नारळ फोडल्यानंतर बंधनातून मुक्त होणार आहे, असं तुम्ही बोलायचं आहे. आणि तुमच्या देवीचं नाव घेऊन उदो उदो करून चांगभलं करून तुम्ही तो नारळ फोडायचा आहे. फक्त या एका गोष्टीमुळं तुम्ही तुमची कुलदेवता बंधनातून मुक्त करणार आहात. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर 5 मुलांना किंवा 5 मुलींना, कुलदेवता असेल तर मुलांना आणि कुलदेवी असेल तर मुलींना तुम्ही गोडधोड देऊन जेवायला घालून नंतर नारळ फोडायचा आहे. याने फक्त या एका उपायाने तुम्ही तुमची कुलदेवता बंधनातून मोकळी केलेली आहे. त्यानंतर काय करायचे आहे हे मी सांगते. थोडीशी उदी घ्यायची आहे, ती उदी तुम्ही माझी कुलदेवता बंधनातून मुक्त झाली असं म्हणून तुम्ही उदी ती फुंकायची आहे बाहेर. तुमची जी कामं थांबलेली आहेत, ज्या कामांमध्ये तुम्हाला अडथळे निर्माण झाले, फक्त ही एक गोष्ट केल्यानंतर सगळी कामं तुमची मार्गी लागलेली असणार आहेत. एक 1.25 महिन्यामध्ये तुमची सगळी कामं व्यवस्थित रांगेला लागतील आणि तुम्ही मला स्वतः कमेंट करून सांगाल की आमची सगळी कामं झालेली आहेत ताई म्हणून.
नक्की करा. तुमच्या मुलांचं म्हणजे तुमच्या परिवाराचं संपूर्ण खूप चांगलं होईल. फक्त तुम्हाला जर मी आधी तुम्हाला सांगितलं आहे की अशा अशा गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील आणि तुम्हाला डाऊट असेल की आमची कुलदेवता कोणीतरी बंधनात टाकलेली आहे किंवा बांधली गेली आहे आपल्याच काही चुकांमुळं, तर तुम्ही ही गोष्ट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.